बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे, इतके वर्ष आपण आम्हाला बघतात, आम्ही केवळ आश्वासन देणारे लोक नाही आहोत, आम्ही काम करणारे लोक आहोत. मागच्या वर्षी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक अतिशय मोठा विजय हा विधानसभेमध्ये आपल्याला मिळाला. न भूतो अशा प्रकारचा विजय, महाराष्ट्रातल्या आजपर्यंतच्या इतिहासातला सगळ्यात मोठा विजय हा आपल्याला मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत मिळाला. तो विजय मिळाल्याबरोबर काही लोक म्हणायला लागले की आता भाजपच्या इतक्या जागा आल्या की आता हे भाजपवाले लाडकी बहीण योजना बंद करणार. आता 2 दिवसापूर्वी आम्हाला निवडून येऊन 1 वर्ष पूर्ण झालं, आम्ही योजना बंद केली नाही. आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही म्हणजे नाही. पण त्यासोबत मी आता आमच्या नैनाताईंना आणि राणीताईंना सांगतो, हे लोक तुम्हाला निवडून देणार आहेत, पण आमच्या लाडक्या बहिणींना आता केवळ लाडक्या बहिणीपर्यंत मर्यादित ठेवायचं नाही आहे. आता आमच्या लाडक्या बहिणींना लखपती दीदीमध्ये परिवर्तित करायचं आहे. कारण आपल्या मोदीजींनी लखपती दीदीचा कार्यक्रम दिलाय. मला सांगताना आनंद वाटतो की गेल्या वर्षी आम्ही लखपती दीदी सुरू केलं आणि आतापर्यंत 50 लाख बहिणींना आम्ही लखपती दीदी केलाय. आता 1 कोटीपर्यंत
मध्ये लाडक्या बहिणींचं राज्य आणायचं ना आपल्याला. लाडक्या बहिणी एवढ्या संख्येने, मोठ्या संख्येने आहेत की आपला विजय पक्का आहे ना. मी मुख्यमंत्री असताना अनेक योजना केल्या, त्या सगळ्यात फेवरेट आवडती योजना कुठली तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्यात अनेक लोकांनी खोडा घालायला प्रयत्न केला, बंद पाडायला प्रयत्न केला, पण त्यांची थोबाडा बंद झाली आणि योजना सुरू झाली. आता मी सांगतो, कुणी माईका लाल आला तरी सुद्धा लाडकी बहीण.
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दलची सर्वात मोठी अपडेट घेऊन येतो आहे. तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी असणार आहे, तुमच्यासाठी ही खुशखबर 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 असणार आहे. कारण तुम्ही जर आत्ताच बघितलं असेल, स्वतः महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी म्हणजेच देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये लाडक्या बहिणींना लॉटरी लागलेली आहे, लॉटरी लागलेली आहे. या लॉटरीमध्ये त्यांनी तीन महत्वाच्या खुशखबरी दिलेल्या आहेत. लाखपती बहिणी होणार आणि हप्ता वाढणार आहे. तर चला लाडक्या बहिणींनो, काय होणार आहे आणि काय होणार नाही आहे सगळंच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. त्यांनी आत्ताच अकोला आणि हिंगणघाट या ठिकाणी गेल्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये आणि ज्या निवडणुकीसाठी प्रचार सभेमध्ये जे आश्वासन दिलेले आहे त्याच्या माध्यमातून तर असंच वाटतंय लाडक्या बहिणींनो की तुम्ही आता लाखपती दिदी बनणार आणि सोबतच तुमचा 1500 वरून 2100 रुपये हप्ता वाढीव होणार. आणि त्याच्यानंतर अत्यंत महत्वाची गोष्ट सुद्धा त्यांनी सांगितली आहे, सगळं तुम्हाला विथ प्रूफ सहित दाखवतो. बघा लाडक्या बहिणींनो, आत्ताची न्यूज आहे, लाडकी बहीण योजना लाडली बहनों की लगेगी लॉटरी. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी लाडक्या बहिणी आहेत सगळ्याच बहिणींना लॉटरी लागणार आहे. महाराष्ट्र सीएम फडणवीस ने कर दिया बडा ऐलान जाने. बघा 28 नोव्हेंबर 2025 ची गोष्ट, संध्याकाळी ऑलमोस्ट 5 वाजून 6 मिनिटाची. बघा लाडक्या बहिणींनो काय म्हटलंय, महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने स्थानीय निकाय चुनाव के बीच लाडली बहन योजना को लेकर विपक्ष के आरोपों पर बड़ा बयान दिया. वाशिम की एक सभा में उन्होंने खुद को देवाभाऊ बताते हुए लाभार्थी महिलाओं को खुश करने का वादा बयान दिया है. आणि हे तुम्हाला दाखवतोय. बघा लाडक्या बहिणींनो, याच्यामध्ये तीन महत्वाच्या बातमी आहेत. त्याच्यामधली पहिली महत्वाची बातमी सांगतोय, महाराष्ट्र विधानसभा चुनाव में बीजेपी की अगुवाई वाले महायुति के लिए गेम चेंजर साबित हुई. मुख्यमंत्री लाडकी बहन योजना पर लंबे समय से राजनीतिक बयानबाजी जारी है. म्हणजे विपक्ष जो अपोजिट पक्ष है तो विपक्ष की तरफ से कहा जाता है किंवा कहा जा रहा है सरकार स्थानीय निकाय चुनाव पे बाद योजना को बंद कर देगी. म्हणजेच काय, निवडणूक झाल्यानंतर ही लाडकी बहीण योजना काय होती, बंद होणार होती असं त्यांचं म्हणणं आहे. राज्य में स्थानीय निकाय चुनाव से पहले चरण की वोटिंग से पहले सीएम फडणवीस का बड़ा बयान सामने आया है. उन्होंने कहा कि प्यारी बहना अब सिर्फ लाडली बहना नहीं रहेगी, आता त्या बहिणी एकतर लाखपती दिदी होणार आहे, लाखपती दिदी किंवा लखपती दिदी, लखपती दिदी. आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आतापर्यंत आम्ही 50 लाख बहिणींना लखपती दिदी बनवलेला आहे आणि उर्वरित 50 लाख बहिणींना आम्ही बनवणार म्हणजे बनवणार असं आश्वासन त्यांनी त्या ठिकाणी त्या परिषदेला दिलेलं आहे. तर मगा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ही पहिली खुशखबरी की 1 करोड बहिणींना काय बनवणार आहे, लाखपती दिदी बनवणार आहे. दुसरी खुशखबर सांगितलेली आहे त्यांनी, 2100 रुपये का किया था वादा. म्हणजेच काय, त्यांनी म्हटलेलं आहे की आता ज्या बहिणींचं इन्कम 2.5 लाखाच्या खाली असेल त्या बहिणींना काय भेटणार आहे लाडक्या बहिणींनो, 2100 रुपये मिळणार आहे. मग हे कधी मिळणार आहे, तर पुढच्या वर्षी, बरोबर. eKYC झाल्यानंतर जी प्रक्रिया आहे ज्याच्यामध्ये ज्या बहिणी पात्र ठरतील eKYC मध्ये, या बहिणींना आता 2100 रुपये मिळणार आहे, 2100 रुपये मिळणार आहे. तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना वाटतं की 2100 रुपये भेटावं, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा इथे दिले ते महिलाओं के लिए लाडकी बहीण योजना शुरू की, जिनका इनकम 2.5 लाख के ऊपर से नीचे है, म्हणजे 2.5 लाखापेक्षा कमी है, इसलिए स्कीम के तहत फायदा पाने वाली महिलाओं को बैंक अकाउंट में हर महीने 1500 रुपए जमा किए जाते हैं, लेकिन सरकार इस राशि को 2100 प्रति महिना करने का वादा किया है. म्हणजेच काय, सरकार तुम्हाला 2100 रुपये करणार आहे, पण आता नाही होणार. हे मी तुम्हाला सांगतो पुढल्या वर्षी जेव्हा आपलं बजेट होईल, 1 फेब्रुवारीला आपलं जेव्हा बजेट मांडेल सरकार, महाराष्ट्राचं राज्य सरकार, तेव्हा तुम्हाला हा निधी वाढवून दिला जाऊ शकतो. त्याच्यानंतर अत्यंत महत्वाची खुशखबर बघा लाडक्या बहिणींनो, वाशिम में एक चुनावी सभा में देवेंद्र फडणवीस ने कहा कि विपक्षी तरह कर रहा है कि लाडकी बहीण योजना स्कीम बंद हो जाएगी, पण त्यांनी म्हटलं जोपर्यंत देवाभाऊ जिवंत आहे तोपर्यंत ही स्कीम बंद होणार नाही, तोपर्यंत ही स्कीम बंद होणार नाही आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्हाला सांगितलं होतं की 100% तुमच्यासाठी काही ना काहीतरी खुशखबर येणार आहे आणि ती आलेली आहे. त्यांनी सांगितलं आहे, 3 महत्वाच्या खुशखबरी दिलेल्या आहेत की ही जी लाडकी बहीण आहे ही कधीच बंद होणार नाहीये. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्हाला लखपती दिदी बनवणार आहे, म्हणजे लॉटरीच लागली आहे, आणि त्याच्यानंतर तुम्हाला हप्ता वाढवून सुद्धा दिला जाणार आहे. म्हणजे या निवडणुकीमध्ये सरकारकडनं भलेही तुम्हाला 2 महिन्याचे पैसे एकत्र आले नाहीये, पण आता तुम्हाला 3 मोठे वादे करण्यात आलेले आहेत. पहिला मोठा वादा म्हणजेच काय, लखपती दिदी बनवणार. दुसरा मोठा वादा म्हणजे काय, ही योजना कधीही बंद केली जाणार नाही. आणि तिसरा मोठा वादा म्हणजे काय, तुमचा हप्ता वाढून 2100 रुपये केला जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो कमेंट बॉक्समध्ये सांगा, सरकार हे खरंच करणार आहेत का फक्त निवडणुकीसाठी फक्त जुमला आहे, हे मला तुम्हाला विचारायचं आहे. आणि त्याच माध्यमातून लाडक्या बहिणींनो तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना 16वा हप्ता भेटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण ज्या बहिणींना 16वा हप्ता भेटलेला आहे त्याच बहिणींना 17वा आणि जर 18वा हप्ता मिळणार आहे आणि त्याच्यानंतरचे जे हप्ते असतील तर ते KYC नंतर बघतील आणि त्यानंतर पुढल्या वर्षी तुम्हाला 2100 रुपये वाढवून देतील. लखपती दिदी तर तुम्ही बनणारच आहात आणि हप्ता सुद्धा वाढणार आहे लाडक्या बहिणींनो, आणि योजनाही बंद होणार नाहीये. तर ही खुशखबर महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, ज्याच्या माध्यमातून बहिणींच्या चेहऱ्यावर जो दुःखाचा म्हणजे सागर होता तो निघून जाईल, कारण की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. तर लाडक्या बहिणींनो तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, काही प्रश्न असतील तर ते सुद्धा विचारू शकता. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.